G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. ST stand समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. ST stand समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.
9, 8, 7, 6.
समाज प्रबोधन संस्थेचे कर्जत येथील समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी कर्जत तालुका पावसाळी क्रीडा स्पर्धा अंतर्गत तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या. जिल्हा क्रीडा अधिकारी खुरंगे साहेब यांची विशेष उपस्थिती या स्पर्धेसाठी होती. समाज प्रबोधन संस्थेचे अध्यक्ष नामदेव राऊत हे स्वतः या स्पर्धेसाठी 2 दिवस या ठिकाणी थांबून होते. समर्थ माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं अतिशय सुंदर असे नियोजन या स्पर्धेसाठी करण्यात आले होते. ही स्पर्धा कशी संपन्न झाली आणि याबाबत कोण काय म्हणाले, आपण या ठिकाणी पाहूया.
कर्जतसारख्या ग्रामीण भागामध्ये आता आपण जर पाहिलं तर प्रो कबड्डीच्या धर्तीवर आज जिल्हा क्रीडा तुमचे जे आहे विभाग, याचप्रमाणे तालुका क्रीडा विभाग, या समर्थ माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं या क्रीडा स्पर्धा होत आहेत कबड्डीच्या. कसं पाहता आणि काय काय आयोजन आहे आणि या निमित्ताने काय संदेश द्या?
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर, कर्जत तालुका क्रीडा समिती आणि समर्थ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने काल आणि आज गेले 2 दिवसापासून या समर्थ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या क्रीडांगणावरती कबड्डीच्या तालुकास्तरीय स्पर्धेचं आयोजन संपन्न होत आहे. अतिशय दर्जेदार अशी क्रीडांगणं या कबड्डी स्पर्धेसाठी या विद्यालयाने उपलब्ध करून दिलेले आहेत. मुळातच या विद्यालयाचे संस्थापकच हे कबड्डीचे माजी खेळाडू आहेत आणि त्याच्यामुळं त्यांनी अतिशय काल मला या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाला काही अपरिहार्य कारणांमुळे येता आलं नाही, परंतु अगदी संपूर्ण शहरामधून कबड्डीच्या सर्व खेळाडूंची रॅली काढून त्यांनी या क्रीडांगणावरती सगळे खेळाडू, या तालुक्यातील आजी माजी सर्व खेळाडूंना एकत्रित बोलून या स्पर्धेचं भव्यदिव्य असं उद्घाटन देखील केलं. आणि एकंदरीतच क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी आणि जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि गावागावात क्रीडा संस्कृती रुजवण्याच्या दृष्टीने अशा पद्धतीच्या दर्जेदार कबड्डी स्पर्धेचं आयोजन करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ते आयोजन या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय नामदेवजी देवा राऊत यांच्या माध्यमातून आणि पुढाकारातून झालं. त्याबद्दल मी देखील त्यांचं, आयोजन समितीचं जिल्हा क्रीडा विभागाच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो.
आज कर्जत येथील समर्थ माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आपण जर पाहिलं तर कर्जत तालुका स्तरावर कबड्डीची स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. खूप मोठा प्रतिसाद या स्पर्धेला मिळाला आहे. कसं पाहता, तुम्ही स्वतः एक कबड्डीपटू आहात आणि काय माहोल वाटतो?
एकंदरीत या स्पर्धेच्या समर्थ माध्यमिक विद्यालयाच्या आयोजनामध्ये अतिशय नियोजनबद्ध आयोजन केलेलं आहे. मैदानापासून सर्व खेळाडूंची व्यवस्था, कोणाला दुखापत झाली तर त्याची व्यवस्था, संयोजन समिती, पंच समिती या सर्वांनीच अतिशय आयोजन करण्यामध्ये नेहमीचाच हातखंडा असल्यामुळं या स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडत आहेत. त्याचबरोबर खेळाडूंचाही सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे की जे खेळाडू भविष्यात जाऊन पुढच्या गटात जाणार आहेत, 19च्या गटाच्या पुढे गेल्यानंतर महाविद्यालयीन जीवनामध्ये बी त्यांना या स्पर्धांचा निश्चितच फायदा होईल. जे आपले कबड्डीसारखे जे खेळ आहेत, पारंपरिक खेळ आहेत की ज्याच्यामधून मेहनत घेतल्यानंतर, कष्ट घेतल्यानंतर त्या खेळाडूला त्याची आयुष्यभर पुरेल अशी फिटनेस या खेळामधून मिळत असते. त्यामुळं या स्पर्धेमध्ये बऱ्याचशा खेळाडूंनी चांगल्या पद्धतीचा सहभाग नोंदवलेला आहे.
बोला की थोडं शुभेच्छा तर.
तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा सन 2025-26 या पावसाळी क्रीडा स्पर्धांचं आयोजन समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कर्जत या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी 14 वर्ष, 17 वर्ष आणि 19 वर्ष असं तालुक्यातून एकूण 66 संघांनी या ठिकाणी भाग घेतलेला होता. या स्पर्धा अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या समर्थ माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न होत आहेत. आज स्पर्धेचा या ठिकाणी दुसरा दिवस आहे आणि या ठिकाणी अंतिम फेरीच्या स्पर्धा ज्या आहेत त्या अंतिम फेरीच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. या ठिकाणी पुनश्च एकदा या समर्थ माध्यमिक विद्यालयानं उत्कृष्ट पद्धतीनं मैदानांचं नियोजन, स्वयंसेवक, सर्व शिक्षक स्टाफ, सर्व क्रीडा संघटना, क्रीडा समिती, क्रीडा शिक्षक बांधव यांनी या ठिकाणी सर्वांनी अगदी उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी या स्पर्धा पार पाडण्यासाठी सहकार्य केलं.
ते या ठिकाणी या संस्थेचे अध्यक्ष माननीय नामदेव देवा बाप्पू यांनी 2 दिवस अगदी प्रत्येक जो संघ आहे ते संघांसाठी सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे आणि 2 दिवस अगदी ते या संस्थेचे अध्यक्ष 2 दिवस या मैदानावरती उपस्थित राहिले, त्याबद्दल मी कर्जत तालुका क्रीडा समितीच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर या विद्यालयाचे प्राचार्य राऊत सर, त्या ठिकाणी त्यांचे असणारे सर्व शिक्षक वृंद यांचंही मी क्रीडा समितीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो, धन्यवाद देतो. तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक, समर्थ विद्यालयातील सर्व शिक्षक यांनी या कबड्डी स्पर्धा पार पाडण्यासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो.
कर्जत तालुक्याची परंपरा अशी आहे, या तालुक्यातील खेळाडूंकडे एक वेगळ्या प्रकारचं पोटेन्शियल आहे. त्यातून आम्ही प्रत्येक वर्षी कुणीतरी एखादा राष्ट्रीय खेळाडू तयार व्हावा या उद्देशाने कर्जत तालुक्यातील क्रीडा शिक्षक कायमस्वरूपी झटत असतात आणि आम्हाला एका गोष्टीचा 100% खात्री वाटते, आम्ही ते दिलेला कर्जत तालुक्यातून जो संघ दिलेला असतो कबड्डीचा, तो संघ जिल्ह्यात विभागात निश्चितच कर्जत तालुक्याचा नावलौकिक वाढीत असतो, ह्याची आम्हाला खात्री आहे आणि ही परंपरा आहे. Thank you.
आपण एक उत्कृष्ट खेळाडू आहात. आज ही स्पर्धा चालू आहे, तालुकास्तरीय आहे, परंतु इथलं वातावरण, इथलं नियोजन याविषयी काय वाटतं?
अत्यंत चांगला प्रतिसाद आहे, वातावरण छान आहे. या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष स्वतः खेळाडू असल्यामुळं ते कायमस्वरूपीच खेळाच्या बाबतीत झोकून देतात. अत्यंत देखणं आणि छान नियोजन त्यांनी या संस्थेने त्यांच्या स्टाफने केलेलं आहे, त्याच्याबद्दल कुठलाही संशय नाही. आणि आदरणीय संस्थेचे अध्यक्ष बाप्पू यांचा जो नेहमीच मोलाचा वाटा असतो, खेळाडूंविषयी त्यांना जी आस्था असते, खेळाडूंची आर्थिक परिस्थिती काही वेळेस नसती तोलामोलाची, त्यावेळेस बाप्पू स्वतः त्या खेळाडूंचं उत्तरदायित्व स्वीकारतात, त्यांना सगळ्या गरजा पूर्ण करतात, त्यांना चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतात.
आता कबड्डीमध्ये वेगवेगळे नियम रोज वेगवेगळे या
मॅच चालू व्हायची.
कबड्डीमध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळे नियम येत आहेत, नवीन खेळाडू येत आहेत, तुम्ही जुने खेळाडू आहात, या निमित्ताने तरुण खेळाडूंना काय संदेश द्याल?
तरुण खेळाडूंना म्हणजे हार्डवर्कची जास्त गरज आहे. तरुण खेळाडूंनी क्रीडांगणावर जास्त वेळ द्यावा. त्यांनी मोबाईल किंवा काय करमणुकीची साधनं जी आहेत त्याच्यापासून थोडं अंतर ठेवावं. खेळ आणि अभ्यास ह्या दोन्ही गोष्टीकडे फोकस केला तर आपण निश्चितच चांगल्या दर्जाचे निरोगी आरोग्याचे खेळाडू देऊ शकतो.
अहमदनगर जिल्हा क्रीडा समिती व कर्जत तालुका क्रीडा समिती यांच्या वतीने काल आणि आज समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मैदानावरती पावसाळी मुलांच्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आज स्पर्धेचा दुसरा दिवस आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी इथं करण्यात आलं. जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय स्पर्धेसाठी ज्या पद्धतीचं आयोजन करण्यात येतं त्याच धर्तीवरती समाज प्रबोधन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय नामदेवराव राऊत, संस्थेच्या निरीक्षिका उषा राऊत मॅडम, संस्थेचे सचिव वैभव शेठ छाजेड यांच्या नियोजनाखाली विद्यालयाचे सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, त्याचबरोबर क्रीडा समितीचे सर्व सदस्य यांच्या अथक प्रयत्नातून आणि परिश्रमातून अतिशय खूप छान पद्धतीच्या या स्पर्धा संपन्न होत आहे. 14 वर्ष वयोगट, 19 वर्ष वयोगट आणि 17 वर्ष वयोगट अशा 3 वयोगटाच्या या स्पर्धा इथं पार पडत आहेत. तालुक्यातील सुमारे 66 शाळांचा सहभाग या स्पर्धेमध्ये आहे आणि मला सांगायला आवडेल की समर्थ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचा वय वर्ष 17चा आणि 19 वर्ष वयोगटाचा संघ आता या ठिकाणी फायनलला गेलेला आहे. आमच्या सर्व शिक्षकांमध्ये सुद्धा या ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे आणि मला निश्चित खात्री आहे की या दोन्ही वयोगटाच्या फायनल्स या ठिकाणी आम्ही मोठ्या फरकाने या ठिकाणी जिंकू. मी माझे सर्व सहकारी शिक्षक यांना या स्पर्धा आयोजनाचं श्रेय या ठिकाणी देईल. खऱ्या अर्थानं आमच्या विद्यालयाचे क्रीडा शिक्षक विलास तोरडमल सर, पल्लवी भांडवलकर मॅडम यांनी अतिशय उत्कृष्ट नियोजन केलं आणि त्याला सर्वच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांची या ठिकाणी साथ लाभली. समाज प्रबोधन संस्थेचं समर्थ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय असेल, त्याचबरोबर चंद्रभामा महाविद्यालय, चंद्रभामा महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर सूर्यवंशी साहेब, त्याचबरोबर भारती पब्लिक स्कूल आणि रोकडेश्वर माध्यमिक विद्यालय या आमच्या संस्थेच्या सर्व युनिटचा याच्यामध्ये खूप मोठा वाटा या ठिकाणी आहे. आणि मी सर्व संघांना या ठिकाणी पुढील सामन्यांसाठी शुभेच्छा देईन. त्याचबरोबर क्रीडा समितीचे, तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष भरत तांबे सर, सचिव दादा गदादे सर, त्याचबरोबर जिल्हा संघटक अर्थात समन्वयक शहाजी भोसले सर यांचंही या ठिकाणी खूप खूप आभार मानेल की त्यांनीसुद्धा या स्पर्धा पार पाडण्यासाठी खूप सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि भविष्यात जिल्हा आणि विभागाच्या स्पर्धासुद्धा या ठिकाणी याच मैदानावरती भरवण्याचा आमचा मानस आहे. शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी पुढं जावं असा प्रयत्न या ठिकाणी पहिल्यापासून संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नामदेव राऊत यांचा या ठिकाणी राहिलेला आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटेल, आनंद वाटेल की इथून पाठीमागेसुद्धा आमच्या समर्थ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे अनेक खेळाडू राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरती या ठिकाणी चमकलेले आहेत आणि ते यशस्वी खेळाडू वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये या ठिकाणी आज कार्यरत आहेत. मी पुन्हा एकदा संयोजन समिती, त्याचबरोबर क्रीडा समिती आणि माझ्या सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर बांधवांचे या ठिकाणी खूप खूप कौतुक करेल की त्यांनी या नियोजनामध्ये या ठिकाणी खूप मोठा वाटा उचललेला आहे. धन्यवाद.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.